धंदा करण्यासाठी गोव्यात आलेल्या परप्रांतीयांमुळं गोव्याची शांतता भंग होत चालली आहे. कायदा आणि सुव्यवस्था ढासळत चालल्याचं चित्र दिसून येत आहे. कळंगूट बीच जवळील खोबरावाड्यावर शनिवारी मध्यरात्री कर्नाटकी तरुणांमध्ये टॅटू व्यवसायावरून वाद भडकला. या वादात त्यांनी त्यांच्याच एका मित्राला चाकून सपासप वार करून जिवंत मारण्याचा प्रयत्न केला होता. या मित्रावर सध्या गोमॅकॉत उपचार सुरू असून पोलिसांनी हल्लेखोराला पळून जाण्यास मदत करणाऱ्याला अटक केली आहे, तर मुख्य संशयित फरार झाला आहे. कर्नाटकच्या गदग भागातील अरुण लमाणी हा कळंगूटमध्ये एका दुकानात काम करतो. आधी तो गदग भागातील सव्वीस वर्षांचा तरुण अरुण शंकर पवार आणि आकाश लमाणी यांच्यासोबत कळंगूटमध्ये टॅटू काढायचा. मात्र कालांतरानं अरुण टॅटू व्यवसाय सोडून दुसऱ्या दुकानात काम करू लागला. त्यांच्यात आधीपासूनच आर्थिक व्यवहारावरून बिनसलं होतं. याच आर्थिक व्यवहाराविषयी चर्चा करण्यासाठी आकाश आणि अरुण पवार यांनी अरुण लमाणी याला खोबरावाड्यावरील जे जे बेकरीजवळ बोलावलं होतं. बारा जुलै रोजी मध्यरात्री दीड वाजता तो बेकरीजवळ आला. तिथंच त्यांच्यात भांडण झालं. वाद इतका विकोपाला गेला की आकाशनं सुरा काढून अरुण लमाणीच्या छातीवर आणि पोटावर सपासप वार केले. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर देखील व्हायरल झाला आहे. त्यानंतर अरुणला रक्तबंबाळ अवस्थेत तिथंच टाकून आकाशनं घटनास्थळावरून पळ काढला. त्याला पळून जाण्यास अरुण पवारनं मदत केली असा आरोप आहे. याच प्रकरणात कळंगूट पोलिसांनी पंधरा जुलै रोजी अरुण पवारला अटक केली, तर आकाशचा शोध सुरू आहे. police निरीक्षक तुषार लोटलीकर पुढील तपास करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.